नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. तर आज मी तुम्हाला बिरबल आणि अकबराच्या गोष्टीमधली एक गोष्ट सांगणार आहे. जर जास्त वेळ आपल्याकडे असेल तर मी दोनही सांगेन आणि मग हा क्रम आपण पुढे ठेवणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं एकच कारण आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, माझं हे चॅनल जरी गोष्टीचं असलं तरी दुसरं चॅनल जे आहे ते cooking, dancing, embroidery, crochet, everything in one असं हे चॅनल आहे. तर तुम्ही दोन्ही चॅनलला भेट द्या. तर चला आता आपण ऐकूया. गोष्टीचं नाव आहे भावासारखा. अकबर बादशाह खूप लहान होते तेव्हा त्यांच्या आईचा मृत्यू झाला. ते खूप छोटे होते, त्यामुळे त्यांना आईचे दूध गरजेचे होते. दरबारातील एक दासी होती, तिला एक लहान मुलगा होता व ती त्याला दूध पाजत असे. ती लहान अकबराला दूध पाजायला तयार झाली. दासीचा तो मुलगा व लहान अकबर दोघांनीही दासीबरोबर दूध पाजत असे. दासीच्या मुलाचे नाव हासिफ होते. हासिफ व बादशाह अकबर दोघांनीही एका स्त्रीचे दूध प्याले होते, त्यामुळे ते दूध भाऊ झाले होते. बादशाचा अकबराला पण हासिफबद्दल आपुलकी व प्रेम वाटत असे. काही वर्षे लुटली, अकबर बादशाह झाला व देशाचा सर्वाधिक शक्तिशाली सम्राट बनला. परंतु हुसीफ एक साधारण दरबारी पण बनू शकला नाही. हुसीफची मैत्री जुगारी मित्रांबरोबर होती व असे काही मित्र पण त्याच्याबरोबर होते ते विनाकारण फालतूचे पैसे उडवत असे. एक वेळ अशी आली की तेव्हा हुसीफजवळ दोन वेळचे भोजन करण्यासाठी पण पैसे नव्हते. लोकांनी तेव्हा त्याला अकबर बादशाहकडे जायला सांगितले. हुसीफने अकबरकडे जायची तयारी सुरू केली. हुसीफ दरबारात पोचल्यावर अकबरने त्याला अशी गळाभेट घातली जसा की तो त्याचा सख्खा भाऊच आहे. खूप काळानंतर हुसीफला बघून अकबर पण खुश झाला. अकबरने त्याची सर्व प्रकारे मदत करण्याची तयारी दर्शवली. अकबरने हुसीफला दरबारात नोकरी दिली, राहण्यासाठी मोठं घर दिलं, नोकर चाकर, घोडागाडी इत्यादी सगळं काही दिलं. स्वखर्चासाठी त्याला प्रत्येक महिन्याला एक मोठी रक्कमसुद्धा देत होता तो. आता हुसीफचं जीवन अगदी आरामात चैनीत जात होतं. त्याला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. जर तुझ्या आणि आणखी काही गरजा असतील तर संकोच न करता सांग, सर्व सेवा पूर्ण केल्या जातील, अकबरने हुसीफला सांगितलं. तेव्हा हुसीफने उत्तर दिलं, आतापर्यंत आपण जे काही दिलं आहे ते शाही जीवन एक सेकंद हा, माझं इथे थोडंसं पेज मला वाटतं मिळत नाही आहे. हां, तर तो म्हणतो की जे तुम्ही काही मला आत्तापर्यंत दिलं आहे ते मला शाही जीवन जगण्यासाठी खूप आहे, पण आत्तापर्यंत मला मानसन्मान दिला, ताटपणे जगण्याची उमेद दिली, माझ्यापेक्षा जास्त आनंदी दुसरा कोण असेल? माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की देशाचा सम्राट मला आपला भाऊ मानतो. आणखी काय पाहिजे मला तुमच्याकडून? हुसीब डोकं खाजवत बोलला आणि त्याच्या ओठावर उपकाराचे स्मित हास्य होतं, परंतु वाटत होते की त्याला आणखी काहीतरी पाहिजे. मग तो बोलला, मला असं वाटतं की बिरबलसारखा बुद्धिमान व योग्य व्यक्ती माझ्याबरोबर असावा. माझी अशी इच्छा आहे की जसा बिरबल तुमचा सल्लागार आहे तसे मला पण त्यांनी सल्ला देणारा कोणीतरी पाहिजे. तर बिरबल पाहिजे, नाही तर त्याच्यासारखाच हुशार कोणतरी मला पाहिजे. बादशाने हुसीबच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचे ठरवले. त्याने बिरबलाला बोलवले व बिरबलाला सांगितले, हुसीब आम्हाला भावासारखा आहे. मी त्याला सोयीस्कर जीवन जगता यावे म्हणून सर्व काही दिले, पण त्याला बोलण्यासाठी तुझ्यासारखी हुशार व्यक्ती पाहिजे. तर तू अशी व्यक्ती शोध जो तुझ्यासारखा असेल किंवा जो तुझा भाऊ असेल किंवा जो माझ्या भावासाठी योग्य असेल. तुला माझं म्हणणं समजलं आहे का बिरबल? तर बिरबल म्हणतो, होय महाराज, मला वाटतं मी अशी एखादी व्यक्ती शोधून आणीन की जो माझ्या भावासारखा असेल. बरोबर, अकबर बोलला. आता बिरबल विचार करू लागला की असा कोण असू शकतो जो ज्याच्या भावासारखा असेल. हुसीब भाग्यशाली आहे ज्याला अकबर आपला भाऊ मानतो व त्याला सर्व सुखसोयी उपलब्धी करून दिल्या, परंतु बिरबलला हुसीबची ही मागणी आवडली नाही की त्याच्याजवळ पण बिरबलसारखा सल्लागार हवा. अकबर बिरबलचा खूप सन्मान करत असतो. अकबर बिरबलचा खूप सन्मान करत असतो, पण बादशावर प्रेम करत असतो. परंतु हुसीब त्या लायकीचा नव्हता. आता बिरबल विचार करत होता की ही समस्या कशी सोडवायची, कारण असं कोणतरी मिळालं पाहिजे ना की बरोबर तसाच्या तसा सल्लागार असं कोणतरी मिळायला पाहिजे. आणि तेव्हा त्याच्या जवळ असलेल्या पशुशाळेतून ना बैलाच्या ओरडण्याचा आवाज येतो. तर बिरबल लगेच उभा राहतो आणि शेवटी त्याला त्याच्या भावासारखा कोणीतरी मिळाला होता. मग दुसऱ्या दिवशी काय होतं, त्या बैलाला बरोबर घेऊन तो बिरबल महालात जातो आणि बादशासमोर जाऊन उभा राहतो. म्हणजे त्याला तो बैलाचा जो आवाज ऐकायला आलेला असतो ना त्याला घेऊन. तर बादशाह विचारतो की अरे, तू बैलाला का आणलं आहेस? अकबर विचारतो. तर तो सांगतो की महाराज, हा माझा भाऊ आहे. बिरबल बोलला, आम्ही दोघं एकाच आईचे दूध पिऊन मोठे झालो आहोत, गोमाताचे दूध पिऊन, यामुळे हा बैल माझ्या भावासारखा आहे. दूध भाऊ हा फार कमी बोलतो, जो याचे बोलणे समजून घेतो त्याला हा बहुमूल्य सल्ला पण देतो. ह्याला आपण हुसेफला देऊन टाकूया, मग माझ्यासारखा सल्लागार मिळण्याची त्याची इच्छा पण पूर्ण होऊन जाईल. तो बिरबलचं हे उत्तर ऐकून अकबराला आपल्या चुकीची जाणीव होते आणि त्याला वाटतं की जसं तुझ्यासारखा जर कोणीच नाही तर बिरबलसारखाही दुसरा कोणी नाही, हो की नाही? तर असं हा सुंदर तात्पर्य काय की एकासारखी एक व्यक्ती असू नाही शकत, की ती असली तर तुम्ही मला तशीच दुसरी द्या असं आपण हट्ट करू नाही शकत. तर अशा प्रकारे मी आज तुम्हाला बिरबलची ही गोष्ट सांगितली आहे. तर आपण आता उद्या भेटूया. बाय.